राज्यातील महाविकास आघाडीतील काही वरिष्ठ नेते पक्ष सोडून जात आहेत. यानंतर आता नंदुरबार जिल्ह्यात महाविकास आघाडीत देखील फूट पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार उदेसिंग पाडवी हे आज महाविकास आघाडीच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असताना तसे त्यांनी सूचक विधान केले आहे. नंदुरबार राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उदेसिंग पाडवी हे एकनाथ खडसे यांच्या निकटवर्ती आहेत. दरम्यान एकनाथ खडसे हे भाजपात जाणार असल्याने उदेसिंग पाडवी देखील भाजपात जातील का अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे हे भाजपात जात असल्याने त्याचा परिणाम महाविकास आघाडीवर होणार असून नंदुरबार जिल्ह्यात देखील खडसे यांना मानणारा मोठा गट आहे. त्यामुळे जिल्ह्यातील एकनाथ खडसे यांना मानणारा वर्ग देखील भाजपात घरवापसी करणार अशी शक्यता आहे.
तुम्ही परवा जर साहेबांचं पत्रकारांसमोर जर म्हणणं ऐकलं असेल तर अजून 15 दिवसाच्या अवधी त्यांनी दिल्ली स्वराकडून घेतलेला आहे. सर्व कार्यकर्ते असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील, पक्षाचे जिल्हा पदाधिकारी असतील किंवा पक्षाध्यक्ष असतील, त्या सर्वांना एकत्रित विचारात घेऊन त्यांची ते भूमिका स्पष्ट करणार आहेत. ते जेव्हा आम्हाला बोलवतील, त्यांची भूमिका आमच्या पुढे ठेवतील, त्यावेळीस आम्ही कोणता निर्णय घ्यायचा हा निश्चितपणे आम्ही ठरवू.